पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी.
यूट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटली तुमका Parab Kitchen मध्ये स्नेहा सरोजची जोडी?
जोडी.
तर अशा प्रकारे आजचो आपलो लाईव्ह, उद्या आहे आपलो मार्गशीर्षचो पहिलो गुरुवार. तर म्हटलं उद्या तर आपण पूजेची मांडणीचो व्हिडिओ तर करतलोच आहोत, तुम्ही आवर्जून या हा. तुमका टायमिंग सांगतो. ते म्हटलं पूजेची मांडणी केल्यानंतर आपल्याला काय करूचा लागता?
नैवेद्य.
हा, तर उद्यापासून आपल्या गुरुवारच्या म्हणजे मतलब पहिल्या गुरुवारची सुरुवात आणि नैवेद्याक सुद्धा.
<laughs>
पण प्रत्येकाने काही ना काही ठरवलेलं असता की ह्या गुरुवारी मी ह्या करतले, ह्या गुरुवारी. पण त्याच्यासाठी त्यांना ना वेळ खूप कमी असता, जे कामावर जातात किंवा ज्यांका दिवसभर काय ना काय काम असता, तर त्यावेळेला ते लोक पटकन अशी गोड अशी, कारण गोडाचो नैवेद्य असता, तर पटकन अशी होणारी झटपट अशी गोडाची रेसिपी शोधतात की आपण कुठली गोडाची रेसिपी करूया जी हा जी झटपट होतली आणि आपण आपलं उपास पण असता ना, तर पटकन आपलं नैवेद्य पण रेडी होतं, जेवण पण रेडी होतं आणि आपलं सगळं काम झटपट होतं.
चाली चाली. <laughs>
ह्याच्याकडे सगळ्यांचा कल असता. तर त्याच्याचसाठी आज तुमचा प्रश्न म्हणजे आम्ही एक तुमका पर्याय देतो की ह्यो पर्याय वापरून तुम्ही तुमच्या देवीसाठी गोडाचा नैवेद्य करा, म्हणजे झटपट होणार हो.
एक गुरुवार, दुसरो गुरुवार ह्या वेळेक काय वागवतात गाजरा, मग तो हलवो पण तो बुधवार येतलो मग आम्ही असे.
हा हा हा, ते आता तुमका सांगत जातो आम्ही.
हा, लाईव्ह मध्ये अशी तुम्ही राहा आमका जोडून, म्हणजे असा कसा गुरुवार बुधवार आम्ही नैवेद्य आणि गुरुवारी देवीची खीर, नाही तर गुरुवारीच पुढच्या तुमच्या नैवेद्याचो रेसिपी.
हा हा हा, मग तुम्ही आमका सांगा की तुम्ही मार्गशीर्षचो गुरुवार करतालात की नाही, उपास करतालात की नाही. लाईव्ह मध्ये तुम्ही प्रश्न विचारा काय असतील किंवा काय नाही, आणि तुम्ही काय नैवेद्यासाठी विचार केला की आम्ही हे हे रेसिपी म्हणजे गोडाचो नैवेद्य आम्ही करतो.
हा.
तसं मालपोहा सुद्धा दाखवू शकता.
हो.
आपलं गेल्या वेळचोच व्हिडिओ, गेल्याच्या गेल्या आठवड्यातलो व्हिडिओ हा मालपोह्याचो, मला वाटतं मंगळवारी केलेलो ना तो लाईव्ह मालपोह्याचो, तो जाऊन तुम्ही बघू शकता.
होय होय होय.
तो सुद्धा एक हा पौष्टिक असो आणि त्याच्यामध्ये आम्ही एक खेळा घातलेला लपून छपून.
गव्हाच्या पिठाचं पौष्टिक.
आणि तसं तुमका शिरो होयो असा त्याचा सुद्धा व्हिडिओ आहात. तसे भरपूर सारे व्हिडिओ आहात, म्हणजे तुम्ही खूप सारे पर्याय असतात, पण त्यातलं त्यात shevyachi kheer आता मी सांगतेच तुमका, आज आपण करतो shevyachi kheer, पण हे सर एक ट्विस्ट हा, नुसती shevyachi kheer नाही.
हा. हम्म.
तुम्ही म्हणतालात काय शेवई भाजले, दूध घातला, साखर घातली, उकडला, काय झाला, असा नाही.
झाला. <laughs>
ह्यातलो ट्विस्ट तुमका बघूचो हा. ती shevyachi kheer सुद्धा एकदम जाडसर होई आणि ती जी रबडी सारखी म्हणा किंवा जी दाटसर खीर, हा
हा, दाटसर आणि तिचो रंग बघूनच वाटतं आता सुरुवात कधी खायची आणि कधी नाही.
हा,
असं सुबक रंग येता आणि दाटसर होता. त्यासाठी काय करूचा लागतला, लाईव्ह जोडून असं बघत राहूचं लागतलो. याच्यात काय स्किप करूची गरज नसता, कारण ह्यो तुमका नंतर सेव्ह झाल्यावर तुम्ही करू शकता.
ही तशी झटपट होणारी साधी सोपी shevyachi kheer हा, पण त्याच्यामध्ये एक ट्विस्ट. आता तो ट्विस्ट काय आहे त्याच्यासाठी तुमका ही रेसिपी पूर्ण बघूची लागतली.
आणि जे जे जिथून जिथून बघतास ता पण सांगा, आणि तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने खीर करतात दाटसर होण्यासाठी. दाटसरसाठी तुम्ही दूध पण गाडा म्हणतात ना, जाड दूध घेतास, म्हणजे ह्याचा असा म्हशीचा वगैरे, किंवा ज्याच्यात जास्त क्रीम येता मलाई ता, आणखीन हत पर्याय म्हणजे कोण कंडेन्स मिल्क टाकता, कोण खवो टाकता, कोण दूध पावडर टाकता.
म्हशीचा मलाई, हा,
आम्ही ता तिघवला नाही घालणार आहोत, तर काय टाकतो ता बघूचा.
<laughs> तर तुम्ही काय करतात ह्या खाली तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे पुढच्या वेळेला आपणाक सुद्धा कळतला आणि कुणाक जर करूची असतात तशा पद्धतीने तर ते सुद्धा तशा पद्धतीने करू शकता आणि आमच्या पद्धतीने करूची असतात तरी सुद्धा welcome.
<laughs> हा हा तशा पद्धतीने.
तर तुम्ही कुठलीही प्रकारची shevyachi kheer करणार आहात किंवा जर तांदळाची खीर जरी तुमका करूची आहात त्याचं सुद्धा लाईव्ह दाखवतो, नाहीतर तसं तो व्हिडिओ असा आपली पारंपरिक गूळ खोबरं घालून आणि घालून जी खीर करतात ती सुद्धा तुम्ही करू शकता.
ती सुद्धा असतात.
हा
खिरीचे सगळे प्रकार आहेत, फक्त आपण रव्याची खीर नाही ना
नाही नाही, रव्याच्या खिरीचं पण केलं हा, मला असं वाटतं असा हा असा असा.
केलं केलं असत काय माहिती. आता एवढे रेसिपी आहेत ना, तुमका पण आता शोधूचे लागतले खयचे खयचे, सर्च मारा मिळतले, तसे काय नाही.
हा, तुम्ही Parab किचन टाका, गोडची स्वीट रेसिपी टाका, shevyachi kheer टाका, तांदळाची खीर टाका, मालपोळे टाका आणि त्याच्यासमोर Parab Kitchen टाका, तुमका रेसिपी गावतली. चला आता आपण करूया साहित्यापासून सुरुवात.
हा
आणि सुरुवात केल्यानंतर आपलं काय म्हणतात ते एंड होतलो, पण त्याच्या अगोदरचा जो ट्विस्ट हा तो बघा. चला आता जाऊया.
जाऊया.
चला.
आता ह्या साहित्य किती तो नेमकाच हा बघा, ताट पण पुरा भरला नाही एवढाच साहित्य हा. तर काय ह्याच वाटीच्या मापाने घेतलंय शेवया. शेवयाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतास की त्या हे काय होतले, ह्या वाटीभर होतले शिजान, ह्या तर तुमका सगळ्यांका माहिती असतला. त्याच्यानंतर ही वाटी तुमच्या गोडाप्रमाणे कमी जास्त घेवा, मी एवढी घेतलेलं आहे. तर दूध मी साईडला तापून ठेवलेला, तर आम्ही ठेवले आणि तूप पण ठेवलेला. हे मी ड्रायफ्रुट्स जसे आवडतात तसे, पिस्ते वगैरे भारी दिसतात त्या खिरीवर. त्याच्यानंतर जायफळचो तुकडो घेतलाय. थंडीत झोप भरपूर लागतं ना, तर आणखीन वाईट झोपूया गोड खाऊन आणि जायफळ टाकून. वेलची पावडर आणि हे केशरचे काडी मी दुधात टाकून ठेवलेले आहे. चमचोभरच दूध आहे, तुम्ही असे पण टाकलास तरी होतात, पण मी टाकलंय दुधात कारण खाली बसले आणि तो रंग पण एक छान सुटता. ह्या पण हा पर्याय आणि मी आता करतले त्याचो पण पर्याय. आधी आपण शेव तुपात चांगलो परतून घेऊया.
हा, ह्यो तसो भाजलेलो शेव आहे. ह्याच्यामध्ये दोन प्रकार गावतात, म्हणजे एक कच्चो गव्हाचे पण शेव गावतात आणि एक न भाजलेले, हे थोडेसे रोस्टेड शेवया म्हणतात ना ते शेवयात.
हा हो हा, मग हे असे घेतलास तर आणखीन वेळ वाचतलो तुमचो.
हा हा, जर रोस्टेड नसतील आणि साधे घेतलात तरी चालता.
हा ते पण चालतात, पण ते जास्त वेळ थोडं परतूचे लागतले तुमका तुपामध्ये. आता आपण आधी शेवये भाजून घेऊया. त्यासाठी कढई ठेवलेली आहे, जाड बुडाचीच कढई घ्यायची, की त्या काही असतात तर त्या खरागणार नाही. आणि ही कढई आमची आता म्हणतात ना वापरून वापरून झाली ती का दिवाळीत 2-3 वर्ष झाली ना गो, भार्गवाक झाली तेवढी झाली, कारण सरोज माहेरात गेलेला भार्गवाच्या एका, तेव्हा मी आणलेली कढई दिवाळीच्या वेळेत.
होय होय. हा, झाली आता त्याला, पण ती चांगली टिकली आणि चांगली राहतात, म्हणजे बोलतात ना व्यवस्थित.
हा
कुणा होय असं तर खाली लिंक दिलेली आहे, तुम्ही ती कढई ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
करू शकता.
कुठून कुठून बघताय ते सांगा, म्हणजे आमका कळताला की तुम्ही कुठून बघताय आणि तुमचं उद्या मार्गशीर्ष गुरुवारचं काय प्लॅनिंग, काय प्लॅनिंग आहे.
आहे की नाही? हो हो, आधी आहे की नाही ता सांगा तुमचं हा की नाही?
चमचो थांबा, चमचो हां तोच घ्या.
बारको ह्योच घेते आता.
हां त्याच्यातलाच
बारीकशी मोठा तोंडा पण नाही बघू तू गेला गेला.
गेला. हां, तसं सगळेच करतात मार्गशी.
आता मी फक्त हा चमचो भरच घेतलंय मी की ते आपल्याक ना हे ड्रायफ्रूट घेऊया हे करून जराशे जराशे,
हां, रोस्ट कच्चे टाकण्यापेक्षा असे भाजून आम्ही टाकतो.
मग ते छान लागतात खूप. आणि ही खीर जरी म्हणजे तुमची दुसऱ्या दिवशी राहली, कारण आपण रात्री उपास सोडणार तर खीर राहतात, आमची बाहेर राहता मग आम्ही सकाळी नाश्त्यात खातो, मग ती छानच लागतं आणखीन.
कोणाला जर व्हिडिओ आवडत असेल तर डबल टॅप करू शकता, लाईक करू शकता.
हो.
रेखा रेखा लिहिते हाय. शिल्पा राऊतने लिहिलं हाय.
हाय ताई, हाय, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं Parab Kitchen मध्ये.
आजची आपली रेसिपी आहे shevyachi kheer, पण ती पण दाटसर.
झालं. फक्त थोडेसे, एकदम जास्त पण नाही. तुम्ही इच्छेनुसार तुम्हाला मनुका वगैरे आवडत असतील ते घाला. कोण कोण सुक्या खोबऱ्याचे काप सुद्धा घालतात हा याच्यामध्ये, तेही छान दिसतात आणि तेही छान लागतात. आता आपण मालवणी माणसं खोबरा खाऊन खाऊन किती खातल असो. आता त्याच तुपात मी ही शेवया थोडीशी फक्त मिनिटभरच मी भाजून घेते. भाजते वेळी काय होता, ही उडतात. ज्या दिवशी शेवया करणार ना त्या दिवशी किचनची हे उचलली शेगडी की कळतं हाय शेवयाचो आज रेसिपी झालेली.
हे काय असे उडतायत हे बघा, म्हणून ते मोडून घ्यायचे, हे अख्खे असतात.
हा हा, लांबडे लांबडे असतात ते मोडून घ्यायचे. मी पिशवीतच ह्या करते, त्यांका चिराडते आणि मग ती पिशवी वतते ताटात.
पण हे व्यवस्थित भाजून घेतले ना तर हे चिवट नाही होत, नाही तर खीर चिवट होता.
हा, एकमेकाक चिकाटतात.
हां, मग ते चांगले नाही लागत, म्हणून एका व्यवस्थितच भाजून घेऊया.
त्याच तुपावर थोडेसे मी चांगले असे परतून घेतले आणि ते तुटत होते ना ते तुटूचे पण रवले बघा. आता जर तुमची हय सफेद जर शेवया असतील तर तुम्ही चांगले ह्या इतपत कलरपर्यंत म्हणजे बदामाच्या रंगापर्यंत तुमका भाजूचे लागतले.
हां, ते रोस्टेड नसतात ते.
हा, ते भाजूचे लागतले.
आज आपण काय करतोय?
शेवयाची दाटसर खीर रबडीसारखी.
हां, मार्गशीर्ष महिन्यासाठी पहिल्या गुरुवारसाठी जो नैवेद्य तुम्ही देवी गोड नैवेद्यच लागता ना,
हो हो.
त्याच्यासाठी आम्ही करतो.
चांगले 4-5 मिनिटापर्यंत भाजायचे हं. जरी रोस्टेड असतील तरी आणि आणि रोस्टेड नसतात ना ते जास्त वेळ भाजावे लागतात.
तरी सुद्धा भाजल्याने काय होतं, ती लांबडी जी असतात ना ती बघा बारीक बारीक आपसूक होतात. जसे ते कुरकुरीत होतील तसे ते चमच्याने ढवळून मोडले जातात.
हं.
तुम्ही असे जोराजोरात नाही हे करायचे आणि मंद आचेवरच भाजून घ्यायचे.
कलर पण चेंज झाला.
आता आपले हे भाजून झालेले आहेत. आता ह्यांना काढून घेऊया आपण. तुम्ही कोणत्या पद्धतीने शेवया करता तेही आम्हाला सांगा की ह्या ह्या पद्धतीने. कोणाकोणाला दुधातल्या पण आवडत नाही, त्या सुक्या पण मलाही आवडतात तशा.
हां, सुक्या छान लागतात.
दूध आणि तुपातल्या, बिना दुधाच्या आणि बिना तुपाच्या छान होतात. आता ही मी पूर्ण पुसून घेते कढई, कारण आपल्याला ह्याच्यात साखर घालायची आहे.
हं. आता तुम्हाला दाखवू म्हणजे करूया आपण. आम्ही करतोय अशी खीर.
काय नाही पडतो आहे.
आता म्हणजे भांडी पण जास्त होत नाही.
हां, तिथल्या तिथे, कारण म्हणूनच शेवया बऱ्या पडतात कधी पण.
एकाच कढईमध्ये.
हे बघा, पूर्ण ठिशूने मी हे आपली शेवया त्याच ताटात काढून घेतलेली आहे. सुगंध तर भारी दरवळतोय आपल्या Parab Kitchen. आता ही साखर.
थोडे कमेंट घेऊया आपण.
हां,
सानिका लिहिते हाय, इंदिरा लिहिते हाय, शशिकांत लिहित आहेत हाय, हां, गौरी लिहित आहेत हाय, महेंद्र लिहित आहे कुठून आहात?
हाय ताई, धन्यवाद धन्यवाद.
आपण आहोत विरारवरून.
फक्त थोडंसं पाणी, म्हणजे आता ही पाऊण वाटी साखर होती ना, तर बघा म्हणजे पाव वाटी पण नाही, त्याच्यापेक्षा कमी पाणी. हे बघा, म्हणजे 2 चमचे. पण ढवळत राहायचा. ही साखर ना आता पूर्ण अशी ही ढवळत राहायची जोपर्यंत हिचा काय बदलत नाही रंग.
आधी लिहिते एवढी साखर
हो,
का तीच सांगतो.
एवढी साखर म्हणजे जेवढी शेवया आहेत ना, कारण शेवया जरी तुम्हाला ही छोटी अर्धी वाटी दिसली तरी ही वाटीच्या भर होणार आहे.
हां. हां, हे बघा शेवया फुलतात ना, हे बघा एवढ्या असतील.
फुलतात, जसा रवा फुलतो तसा शेवया सुद्धा फुलतात.
हं.
आणि तुम्हाला सुकी जर करायची असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
हां, आपण ही आता सांगून टाका. आपण दाटसर होण्यासाठी आता काय करतोय आपण?
हां. साखर आहे ना एकदम कॅरेमलाइज करतोय आणि तिचा रंग ना जो येतो ना आपल्या गुळाच्या पाकासारखा तो आला पाहिजे. आणि तसा रंग आला की आपली खीर आहे ना रबडीसारखी होते आणि ह्या पाकामुळे ना ती दाटसर पण होते.
हं. हां, म्हणजे आज आपण कॅरमलाइज shevyachi kheer करतोय, जी दाटसर होण्यासाठीचं जी ट्रिक होती ना,
हां.
ती ही ट्रिक आहे.
आता आपण आज shevyachi kheer करतोय. अर्ध वाटी काचेची म्हणजे 200 ग्राम तरी असेल. ही पूर्ण या पाऊण वाटी मी शेवया घेतल्या. त्याआधी तुपात एक चमचाभर मी तुपामध्ये परतून घेतल्या. ड्रायफ्रुट्स आवडीनुसार आम्ही परतून घेतले. मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेले आहेत, ते परतून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर अर्धी वाटी साखर घेतली आणि ती साखर मी आता ह्याच्यामध्ये पाऊण वाटी पाणी टाकून ही मी साखर अशी कडवून घेते आहे. इतकी कडवते की तिचा रंग चेंज व्हायला पाहिजे.
ब्राउनिश जे कॅरमलाइजचा कलर कसा असतो तसा. पिंकी लिहिते हाय गाववाल्यानो.
आणि हे सगळं मंद आचेवर करायचं, नाही तर साखर खराकतली.
पिंकी लिहिते हाय गाववाल्यानो.
हाय हाय, स्वागत असा तुमचा Parab Kitchen.
हाय. क्षमा लिहिते हाय ताई. स्वप्नील लिहितोय हा हॅलो. हाय.
हा, Hello hello.
Swapnali sorry. तुम्ही जावा जावा का?
हा, होय होय, आम्ही जावा जावा.
हो, आम्ही दोघी. शाल काय शमाने मी आत्ता जॉईन झाले. काय बनवत आहात?
हां,
आपण आज बनवतोय दाटसर अशी कॅरमलाइज shevyachi kheer.
खीर रबडी.
ज्यांना हे हा shevyachi kheer, रबडी तुम्ही काही म्हणू शकाल, पण आजची जी आहे ती आपण कॅरमलाइज, म्हणजे तुम्ही साधं दूध घालून तर साखर घालून तर नेहमीच बनवत असाल. ही अशी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
त्याच्यावर आहे ना घरात ना अशी बोलतात, काय ती खीर नुसते आपली उकडून दिला दुधात, ती काय खीर, अशी म्हणतात. की तुमची मेहनत काय, भाजलेलो तो शेवया असता, असा म्हणतात.
हां.
आता बघा हळूहळू आपलं रंग ना साखरेचं चेंज. पण ही जी करूची आहे ना साखरेची तुमका विरघळून घेऊची हा, ती तुम्ही ना एकदम बारीक मंद आचेवरच करा, की त्या नाही तर मोठीच आच केला असतं साखर काय होतली थंयच्या थंय खराकतली आणि खीर एक कडवटपणा येतलो. म्हणून ही
मुंबई कोकण लिहितंय खूप छान.
हो हो, धन्यवाद दादांनू, धन्यवाद ताईनू, तुमचं स्वागत असा Parab Kitchen.
बघा आता कलर ह्याचा कॅरमलाइजचा जो असतो ना तसा येत चाललाय ब्राउनिश.
हां, पण हे कसं मंद आचेवरच करायचं आहे. मी परत परत सांगते, आज shevyachi kheer करतोय, त्यासाठी अर्ध वाटी आपण खीर घेतली, शेवया घेतल्या, थोड्याशा परतून घेतल्या तुपावर. काजू आणि बदाम पण मी तुपावर परतून घेतले.
हे बघा इथे इथे शेवया परतून आपण ठेवलेल्या आहेत. हे बघा, आणि इथे काजू बदाम पण आहेत. इथे जायफळ आहे, दुधामध्ये थोडंसं केसर टाकलेलं आहे, इथे वेलचीची पावडर आहे.
आता बघा आपल्या साखरेला कड आलेला आहे. आता गॅस एकदम बारीक करायचा आणि आपण आता ह्याच्यात घालूया दूध. दूध मी गरम करूनच घेतलेलं आहे, तुम्ही गरम करूनच घ्या, ते थंड झालं तरी चालेल.
हा, पण गरम
सावकाश ओतायचं.
अशी वाफ येते. गरम दूध आहे, अर्धा लिटर आहे, त्याच्यातलं आता आपण बऱ्यापैकी घातलेलं आहे, म्हणजे 400 ग्राम तरी वापरलं.
हां,
थोडंसं आहे बघा, 100 ग्राम दूध इथे राहिलंय.
100 मिली
हां, 100 ग्राम येतं, सॉरी 400 लिटर.
ग्राम वजन. आता ही चहा वाटते ना,
हां, 400 मिली. हां, चहा वाटते मला.
कॅरेमलाइज चहा.
हां, पण खूप छान कलर येतोय आणि ही दाटसर पण होणार. आता आपल्याला दूध थोडं आटवावं लागेल.
दूध आठवायचं नाहीये, कारण आपण साखर जी करून घेतली ना तो एक पाकाचाच प्रकार आहे.
हां, ओके,
आता ही मंद आचेवरच आपण ही सगळी शेवया घालून घेऊया. आता आता कोण जॉईन झालंय त्यांना सांगतो, आज आपण मार्गशीर्षच्या नैवेद्यासाठी गोडाचा नैवेद्य हवाय, तर आज कॅरेमलाइज खीर करतोय. एकदम रबडीदार अशी होते आणि ती घट्ट का होते त्यासाठी आपण काय केलं, साखर घेतली थोड्याशा पाण्यात चांगली कडवून.
पण मंद गॅस. हा, हे बघा, आपण हे घेऊया, कुणाचे काही प्रश्न असतील तर खाली नक्की विचारा.
हां,
रुफिया लिहिते, you to from Goa. हां, म्हणजे त्या गोव्यावरून बघताय.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आदी लिहिते, तुमच्या रेसिपी खूप छान असतात. योगिता लिहिते, हाय ताई, हाय करा.
हाय हाय, तुमचं स्वागत आहे Parab Kitchen.
प्रशांत लिहितोय, कुठून? तर आपण कुठून बोलतोय सांगा.
विरारवरनं बोलतोय आम्ही.
विरारवरून.
भले आम्ही मालवणी बोलत असलो तरी आम्ही मालवणात नाही, कोकणात नाही, गावी तर नाहीच नाही, आम्ही विरारला राहतो.
<laughs> ही कमेंट चांगली आहे. बहीण भावाला कधी बोलवणार आहे जेवायला? प्रशांतने लिहिलंय.
अरे बापरे.
सांगा आता, उत्तर द्या, कधी बोलवणार आहात जेवायला?
या या, 4 गुरुवार चांगला गोडाचा नैवेद्य, या तुम्ही जेवायला.
हा हा, दिगंबर लिहित आहे, मराठी माणूस पुढे गेला पाहिजे, ते तर बरोबरच आहे.
हा बघा, बघा जवळ या आणि बघा, पटकन दाटसर झाली, फक्त मिनिटभर पण नाही लागला आणि मस्त दाटसर झाली.
हा,
आता ह्याच्यात जे आपण जे दूध ठेवलेलं केशरच्या काड्यांचं ते घालून घेऊया. हे बघा, केशरच्या काड्या ह्याच्यातच आहेत, त्या आता मी ह्याच्यात घालून घेते.
रेसिपी नेम काय आहे सांगा, लक्ष्मी विचारते.
रेसिपी नेम आहे आज
कॅरमलाइज शेवयाची दाटसर अशी खीर जी आपण बनवतोय.
खीर. आणि ही सगळी हे मंद आचेवर भाजूपासून, काजू बदाम भाजल्यापासून.
हा,
आणि हे आता हे थोडेसे आहेत ना ते घालून घेऊया ह्याच्यात.
फांटा लिहितोय, मी आत्ता जॉईन केलं. शेखरमध्ये पाणी घालून मेल्ट केली का साखरमध्ये?
हा, साखरमध्ये पाणी घालून मेल्ट केले.
हां, पाणी पण मंद आचेवर. आता पूर्ण प्रोसेस सांगा.
हा,
आता ते तिकडे हां.
आता आपण आहे ना वाटी अर्धी पाऊण वाटी म्हणजे ही खीर घेतली, ही पाऊण वाटी शेवया घेतल्या, त्याच्यानंतर ही अर्धी वाटी साखर घेतली आणि काजू बदामाचे तुकडे आधी मी तुपावर एक चमचा भाजून घेतले, त्याच तुपात मी शेवया भाजून घेतल्या. शेवया आपल्या भाजलेल्या होत्या.
तुम्ही जर न भाजलेल्या घेतल्या तर तुम्हाला व्यवस्थित भाजावे लागते,
आता ही हा चांगल्या खमंग भाजून घ्यायच्या आणि म्हणजे ते चिकट नाही होत आणि तुटतात आणि त्या सुटसुटीत पण होतात आणि चव पण भारी लागते.
म्हणजे ते चिकट नाही होत ना.
आता एकदमच ही मंद आच झालेली आहे, एकदम मंद, म्हणजे सगळ्याच गोष्टी या मंद आचेवर. आणि बघा काही सेकंदातच आपली खीर दाटसर झालेली आहे. तुपात भाजून झाल्यावर आपण हे सगळं परतून घेतलं, कॅरमलाइज साखर केली, काही मिनिटातच त्याच्यात मी गरम दूध ओतलं आणि मग त्या दुधात मी लगेच शेवया घातल्या, काजू बदाम घातले. आता shevyachi kheer आपली मस्त झालेली आहे.
जायफळ रवला.
जायफळ राहिलं आणि थोडीशी आपण ही वेलची पूड घालूया.
आणि तुम्ही होय तर इथे थोडंसं हे घालू शकता मीठ, कारण गोडाला मीठ हे असावं.
तुम्हाला चालत असेल तर नक्की घाला.
हां.
थंडीमध्ये जायफळ घालायचं, छान झोप येते. गुलाबी थंडीत गुलाबी झोप. हे मी
समीर लिहित आहे हाय, खूप चांगली खीर, thank you so much. अनुष्काने लिहिलंय हॅलो हाय. श्रीकांत परब लिहित आहेत हाय.
हाय हाय दादांनो, स्वागत आहे तुमचं.
अनुपमा लिहिते हाय. खिरीचा वास इथपर्यंत आला असं मयुरी राऊत लिहिते.
हो,
खरंच आला. वेलची घातली का? घातली तर हो, अनुष्काने लिहिलंय हो, वेलची घातली.
वेलची पूड घातली मी आणि जायफळ सुद्धा 2 चिमूटभर किसून घातलेला आहे. आता आपली खीर झालेली आहे, सुकी सणसणीत होत आली आहे बघा ती. आता ह्याच्यात तुम्हाला जर वाटलं तर दूध घाला, कारण रव्याची खीर आणि शेवयाची खीर आपली काय होते, आटत जाते. सुकली की आटत जाते ती थोड्या वेळाने, जशी जशी थंड होईल.
आता चला, आता प्रेझेंटेशन आपलं राहिलेलं आहे शेवटचं.
तुम्हाला वाटत असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून तिला तिथल्या तिथे परत जेवते वेळी, कारण ही सुकणारच, किती काही केलं ना रव्याची खीर शेवयाची खीर सुकतच जाते. आपली लापसी रवा सुद्धा सुकतो. आता प्रेझेंटेशन करूया.
2 मिनटं थांबा, मी प्रश्न विचारते घेते.
हा प्रश्न हा विचारा.
कुणाचे जर प्रश्न असतील तर तुम्ही विचारा.
आणि कुठून कुठून बघतास, खैना खैना बघतास ता सुद्धा सांगा.
हां, कारण तुम्ही म्हणजे खूप घाई-घाई असल्यासारखं वाटतं आहे असं कमेंट आलेली आहे. तर खूप घाई नाही आहे.
अच्छा, कॅरेमलाइज झाली ना तर घाई करावी लागते ताई.
हां, हां, नाहीतर मग ते हे होतं.
हा, थोडासा रंग बघा, थोडीशी कॅरेमलाइज माझी पुढे गेली तर रंग थोडा दाटसर झाला, पण ही म्हणणार नाही कोण साखरेची खीर आहे, गुळाचीच दिसते.
हां. हां. वेलची घातली का? हां.
हो, वेलची पूड घातली.
हे बघा, इथेच झाकण पण अजून उघडाचा चांगला लावून ठेवते, नाही तर काय होय दळ जातलो.
हां, ही मयुरी लिहिते ही खीर गुळात करता येते का?
सासू माता लावून ठेव. हो येते, पण ताई दूध जेव्हा तुम्ही घालाल ना आणि गूळ, तेव्हा दूध पूर्ण खीर खाली उतरवून घ्या आणि मग गूळ पावडर घाला त्याच्यामध्ये, तर होईल ती, पण नाही तर फाटणार.
पण ते हां, नाही तर फाटणार.
जर तुम्ही तेव्हाच्या तेव्हा जर गरम दुधात गरम खिरीत जर गूळ टाकलं तर ती फाटणार. म्हणजे असे बुड काय येतात ते गोळे गोळे येतात.
हां, म्हणजे तुमचं म्हणायचं आहे की दुधात पूर्ण खीर बनवून घ्या, गॅस बंद करा, अशी कढई खाली उतरवा आणि मग गूळ घाला आणि ते काय ढवळायची किंवा हे करायची गरज नाही.
हा, आणि गूळ घाला.
गूळ पावडर घाला बेसिकली.
बेसिकली गूळ पावडर घाला आणि अख्खं असेल चिरून घातलं तरी मग ते थंड झाल्यावर, म्हणजे साधारण एकदम पण थंड नाही, थोडी कोमट असेल गूळ घाला, तशीही होईल.
हां. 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 हां.
आणि अशी ही कॅरेमल म्हणजे साखर जर अशी कडून घातलीत ना तरी खीर आपली बाधत नाही. अशी कडलेली साखर घालावी. त्यासाठी मी लाडू सुद्धा ह्यावेळेला बेसनचे केलेले, ते मी कशाचे केलेले, बताशाचे. त्याच्यात सुद्धा ती साखर जी वापरलेली ना ती बाधत नाही, जशी आपली ही अख्खी साखर बाधते.
मयुरी लिहिते ही खीर, हां ते झालं. छाया लिहिते खूप छान ताई. प्रियांका लिहिते विरारवरून बघते. टेक्नोवाले लिहिते सेड हाय हाय. आता हे बघा आपली, सॉरी.
दोघीच आहोत आम्ही, त्यामुळे आम्हाला असं हँडल करता येत नाही आणि मध्ये मध्ये मला सरोजची लुडबुड पण भेटत नाही, नाहीतर ती आपली बाजूला येते, जरा थंडीची ऊब असते बाजूला असल्यावर.
हां.
पण आता थंडी 3च दिवस होती आपल्याकडे.
आता हे बघा. गेली आता. हे बघा, आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला सर्व करताना ह्याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं असेल तर तुम्ही नक्की.
हा, नंतर तुम्ही हे दूध घातलं ना तरी छान. थोडासा माझा कॅरेमलाइज पुढे गेला, म्हणजे गॅस बारीक करता करता काहीतरी दुधाचं भांडं थोडं लांब होतं, नाहीतर ती रंग थोडा आणखीन पण छान वाटतोय.
हां.
हा सुद्धा रंग भाऊक झालाय, अगदी मनाला भावतोय.
नाही नाही, छान वाटतंय.
हा.
ती आज म्हटलं साध्यापैकी कॅरमलाइज shevyachi kheer करून बघूया. चला, अशा प्रकारे आपला हे झालेलं आहे. आता कुणाला काही प्रश्न असतील किंवा कुणाला काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्की विचारा. कुठून बघताय ते सांगा, खीर कशी वाटली ती सांगा.
आणि उद्या आपल्या देवी आईचं आगमन होणार आहे आणि मार्गशीर्षच्या घरी आपले 4 गुरुवार, 4च आले इलेत ना गो, 4च इलेत, कारण पाचवो जो गुरुवार येतो तो अमावस्याचो असता, तो ह्यो पहिलोच इलेलो अमावस्याचो.
हां, ह्या वर्षी चारच आहे. पण काय झालं माहितीये, एक गुरुवार आपला गेला ना, अमावास्याचा गुरुवार होता म्हणून तो गुरुवार, हा म्हणजे गेल्या आठवड्यापासून मार्गशीर्ष महिना सुरू झालाय.
अमावस्या अर्धा दिवस होती.
तो आता 4 गुरुवार जेव्हा संपतील तेव्हा तुम्हाला सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी शेवटी ठेवायला पाहिजे ना, सगळंच आता सांगितलं तर मग पुढे कसं होईल.
कसं होईल
तर अशा प्रकारे आता आपल्या उद्या गुरुवारची आपण मार्गशीर्षची पूजा तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत की आम्ही पूजा, तसा आमचा व्हिडिओ पण आहे तो तुम्ही बघू शकता. जसं मी सांगितलं Parab Kitchen मार्गशीर्ष गुरुवार पूजा टाकलात ना सर्चमध्ये तर तुम्हाला नक्की तो व्हिडिओ मिळेल.
त्यासाठी सबस्क्राईब करावं लागेल आधी.
हां, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सगळं करा. जे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की करा आणि लाईक पण करा.
<laughs>
आणि तो व्हिडिओ उद्या आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवू मार्गशीर्षची पूजा, पूजा मांडणी.
हां.
कशी केली जाते. आणि त्याच्यानंतर आपण काय दाखवणार आहोत ते सस्पेन्स ठेवूया, तुम्हाला सांगतो. तर उद्याचा लाईव्ह किती वाजता असेल त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजे नोटिफिकेशन येईल. तर अशा प्रकारे आपली ही कॅरमलाइज shevyachi kheer तयार झालेली आहे.
हां.
आम्ही मुद्दाहून तिला घट्ट ठेवलं, म्हणजे तुम्हाला सर्व करताना ज्यांना कुणाला घट्ट नको असेल थोडंसं दूध ॲड करा, एक कड काढा आणि सर्व करा. आम्ही अशीच खातो, खूप छान लागते. आता आपण चव घेऊन बघूया.
हां.
आता छोटा चमचा लागेल आपल्याला.
आणि तुमच्याकडे कशी करतात ती पण तुम्ही सांगा.
हां, एक
मग नेक्स्ट वेळेला म्हणजे आम्ही आता आहे 4 गुरुवार होतो तशी करू. म्हणजे आमच्या देवीला तरी आम्ही तसा नैवेद्य दाखवू.
थांबा एक मिनिट. मस्त, मी पहिल्यांदा पाहिली अशी खीर असं श्यामला लिहिते. हो, thank you so much.
धन्यवाद आणि तुमचं खूप स्वागत.
रेखाने लिहिलं आहे, hi nice recipe from Baramati. अरे वा, बारामतीवरून, thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून धन्यवाद.
हां, त्याच्यानंतर मी करते उद्या ताई असं छायाने लिहिलं. नक्की करून बघा, तुमका आवडतली म्हणजे आवडतलीच.
नक्की करा. हो.
फक्त ते कॅरमलाइज करताना त्याला म्हणतात ना, पटापट पटापट घाई करा, जसं आज आम्ही घाई केली, नाही तर ते हां
हां. त्याच्या आधीच जरा टाका. म्हणजे मी जी टाकली ना तो लाल व्हायच्या जेव्हा तो गुळासारखा होईल ना तेव्हा टाका.
हां, ते कड, हां, कड आली की टाका.
एकदम लाल होते वेळी देऊ नका. मग खिरीला असा रंग येईल, पण हाही रंग भावूक झालेला आहे.
खूप छान वाटतोय, काही चुकलेलं नाहीये.
<laughs> हां.
खूप छान रंग वाटतोय, असं वाटतंय की ही खीर खावीच खावी. शेवयाची म्हणजे आपण साधी सोपी नेहमीच करतो, ह्याला थोडासा आम्ही ट्विस्ट तडका मारलेला आहे. जसं आपण म्हणतो ना की आपण ज्या रेसिपी करतो किंवा जेवण करतो त्याच्यामध्ये थोडाफार बदल करून कधी कधी बघावा, प्रयोग करावा.
करावा, करावा. तेच, तेच. मुला पण वैतागतात.
हां
बोलतात ना, "काय मम्मी रोज-रोज चपाती भाजी देते."
हां, टफ टिफिनमध्ये तसं असतं.
<laughs>
मग त्यांची पण अपेक्षा अशीच असते, तसं आपण पण.
रोज-रोज तीच खीर. मग जरा वेगळं करून खाऊया.
हां हां, आता कुणाचं राहिलंय, मी गुरुवार करते असं श्यामला, हा ते वाचलं. गुरप्रीत लिहित आहे सॅटर्डे श्री ऐका काय माहिती आहे, पटियालावरून बघतायत. Okay, thank you.
धन्यवाद आणि स्वागत आहे तुमचं Parab Kitchen.
Shakuntala लिहिते, थाई ताई मी मालेगावहून बोलते आहे. खीर खूप छान बनवली, मी पूर्ण रेसिपी पाहिली.
धन्यवाद.
जर कोणी आता जॉईन केलं असेल हां आणि पूर्ण रेसिपी पाहिली नसेल तर Parab Kitchenच्या लाईव्ह सेक्शनमध्ये ही सेव्ह होणार आहे, तुम्ही जाऊन बघू शकता आणि लाईक कमेंट करायला विसरू नका तिथे सुद्धा.
धन्यवाद, धन्यवाद मनापासून. हं. हं.
त्याच्यानंतर योगिताने लिहिलं हाय श्यामल खेती, त्या श्यामल ह्या पुणेकरवरून बघता. आता तुम्ही ही टेस्ट करून बघा, दररोज मी करते.
श्यामला ताईंचं ना मला एकदम वाटलं, की म्हणजे ते देवी आईचं नाव बघा आहे त्या पुस्तकात, श्यामला म्हणून बोलते.
हां हां हां.
तसंच वाटलं, एकदम बहरून आलं मला एकदम म्हणतात ना शिरशिरी आली अंगावर, थंडी नाही तरी.
<chuckles> आणि आज आपल्याला काय करावं लागेल माहिती आहे, उद्या गुरुवारची पूजा मांडणी करायचं तर त्याचं साहित्य आणावं लागतं.
<chuckles> आजच आणावं लागेल. हां.
आदल्या दिवशी आणलं की बरं पडतं, म्हणजे सकाळी घाईघाई होत नाही आणि ज्यांना कामावर जायचं असेल ते कसे पूजा मांडणी करून निघू शकतात किंवा संध्याकाळी.
हो. हां, तुम्ही कधी आणतास आणि तुम्ही कशी फळं आणतास?
हां
आता कोण-कोण नुसती 5च फळं आणतात. पण आम्ही नाही, आम्ही घरात खाऊची आहेत ना आणि आता फळांचा सीझन भरपूर आहे बघा.
हां, सगळी.
सगळी येतात. सीताफळा, आपली सफरचंदा, मोसंबी, संत्री, परत केळी, वेलची केळी तर आता स्वस्त झालेली आहेत.
संत्री बिंत्री सगळं. तर अननस पण आला हा.
<chuckles> हां, पण
आता तुम्ही कोणती कोणती फळं आणणार आहे ते सांगा. 5 लिस्ट बनवून ठेवा.
हां.
चिकू बिकू जे काय असेल, गरम गरम फळं, कारण चिकू पण गरम असतो.
हो, मी आणलंय म्हणून सांगते. मी काल शाळेत गेलेले तर मी घेऊन इले 5 एक सगळी म्हणजे किलो किलो घेऊन इले आणि केळी 1 डझन घेऊन इले.
हां. हां.
त्यामुळे कसा तर बरा पडता.
आणि तशी जर ज्यांना कोणाला तयारी करायला मिळत नसेल तशी कामावरून येताना पण घेऊन येताना आणि रात्री पूजा दिवसभर कधीही तुम्ही मांडू शकता.
हो.
हे पूजेचं उद्या सांगतो चला माहिती. आता आज तुम्ही टेस्ट करा, नेहमी मी टेस्ट करते. चला 1 2 3.
ही बघा, सुता दिसतात, गमतात, सांगा लवकर.
<chuckles> शेवयाचीच आहे.
हा, शेवयाची सुता मस्त वाटतात अशी.
हां. हां.
हम्म.
चला.
मस्त अशी झालेली आहे. म्हणजे तो साखरेचा जो कॅरेमेलपणा हा ना, तो इलो त्या खिरीमध्ये. असा वाटता की ते साखर घातलीच नाही, असं गूळ घातल्यासारखा वाटता. म्हणजे ते गुळासारखाच प्रकार.
तर अशी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. Parab Kitchen लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण निरोप घेऊया लाईव्हचो आणि उद्या भेटूया आपण लाईव्हला. तुमका टायमिंग नक्की कळवतो. चला.
हो, धन्यवाद.